बोला.
हा बाबा, रायगडमध्ये काय बिल्डिंग लावणं सुरू आहे?
रायगडमध्ये मी आता अशी बिल्डिंग लावण्यासाठी आलतो की आपण माननीय मुख्यमंत्री एकनाथजी, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची भेट किंवा यांची तारीख घेण्यासाठी मी या ठिकाणी थोडं नियोजन करण्यासाठी आलो होतो. आणि त्याच अनुषंगाने आपण बऱ्यापैकी पॉझिटिव्ह या ठिकाणी हे प्राप्त झालेलं आहे. त्यासाठी मी 36 जिल्ह्यातील जे तरुण मुलं आहेत, जे मुख्यमंत्री युवा कार्य परिषदेच्या माध्यमातून जे कार्य काम करतात, त्यांना आमंत्रित करून त्यांच्या उपस्थितीमध्ये सत्कार करायचा की माझं मी जाऊन करायचा का मी एकटा जाऊन करून यायचा, या गोष्टीवरती मी आता या ठिकाणी आलो होतो. आणि जर समजा आपण सर्वांनी जर साथ दिली तर 100% आपण मोठ्या प्रमाणात तो कार्यक्रम घ्यायचा. त्या संदर्भात आपण उद्या संध्याकाळी बोलणार आहोत. पण तत्वतः पहिली गोष्ट म्हणजे आपण ज्यांनी आपल्याला 5 महिने मुदतवाढ दिलेली आहे त्यांच्याकडे जाण्याचं साधन म्हणून आपण त्यांची तारीख घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलो होतो. त्याच्यातली पहिली तारीख आपल्याला प्राप्त होते तर आपल्याला 6 तारीख, 8 तारीख आणि 12 तारखेला बुक आहेत ते. तर ह्यामध्ये कुठली तारीख असेल त्या तारखेमध्ये ते उपलब्धता येतात. पण ते आता माझ्या एकट्याचा प्रश्न नसून तो सगळ्या तुम्हाला प्रशिक्षणार्थींचा आहे. त्यामुळं कुठल्या तारखेला माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे येणार आहेत, उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यांची व्यवस्था कशी असेल किंवा त्यांचं नियोजन कसं असेल याही गोष्टी त्या ठिकाणच्या आहेत. जागा उपलब्धता कुठं होईल याही बघणं गरजेचं आहे. आणि आता सगळी मुलं थकलेले आहेत, दमलेले आहेत आणि आशेचा किरण कुठेतरी मावळलेला आहे. पुन्हा जागृत करून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सांगितले की 11 महिन्यानंतर तुम्हाला कुठलंही वेतन किंवा मानधन भेटणार नाही, पण ते त्यांच्यामध्ये बदल करून हे करणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने मुलं या ठिकाणी सक्रिय आहेत हे दाखवून देण्यासाठी मला पुन्हा एक वेळ सत्काराच्या माध्यमातून आंदोलन करायला लागणार नाही. आणि जिथं आपला कार्यक्रम असेल त्याच ठिकाणी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा एकनाथजी शिंदे साहेब असतील, तेच आपल्याला खुलासा करून सांगतील की बाबांनो काळजी करू नका, हम आपके साथ है, डरने की कोई बात नहीं. अशा पद्धतीची एक भूमिका त्याच वेळेस त्याच मंचावरून आपण घेण्याचा एक प्लॅनिंग, एक प्री प्लॅनिंग त्या ठिकाणी केलेला आहे. आणि त्या अनुषंगाने माझा जो प्रयत्न होता तो आता कुठेतरी सक्सेस झालेला आहे. जिथं 21 दिवस 24 दिवसामध्ये जे शक्य झालं नाही किंवा एखादी मंत्री महोदयांनी वेळ दिला नाही, पण इथं बाबा तुम्ही सांगा त्या दिवशी आम्ही तुम्हाला तारीख देऊ, भले ठाण्याला म्हटलं तर ठाण्याला आम्ही व्यवस्था करू, रायगडला म्हटलं तर रायगडला आम्ही व्यवस्था करू, अशाही पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी पॉझिटिव्ह झालेली आहे. आता तुम्ही सर्वांनी ठरवायचं, नागपूरला घ्यायचं, पुण्याला घ्यायचं की मुंबईला घ्यायचं की ठाण्याला घ्यायचं, जिथे जागा फिक्स करण्यात येईल त्या ठिकाणचं नियोजन मला हाकावं लागेल. आणि त्या पद्धतीनं मी एकट्याचं काम नाही, कारण तिथं मुलं जर उपलब्ध नाही झाले तर मग मला सगळ्याच गोष्टीचा विचार करावा लागेल. त्यासाठी मोठं नियोजन आणि त्यावेळेसच आपण जे काम आझाद मैदानावरती बसून आपण शक्य झालं नाही की आपल्याला आपली व्यथा सांगण्यासाठी त्या ठिकाणी मुलांना जमलं नाही किंवा 4 लोक किंवा 5 लोक त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी आपली व्यथा सांगावं, मुख्यमंत्री साहेबांनी भेटावं, उपमुख्यमंत्री साहेबांनी भेटावं, ही जी तुमची तळमळ होती ती कुठेतरी थांबलेली होती. तुमचं दम कोंड्यासारखा होता की बाबांनो एवढे दिवस बसलो पण आम्हाला एक पण मंत्री भेटला नाही, आपण एवढे दिवस बसलो पण एक पण मुख्यमंत्री भेटला नाही, आपण एवढे दिवस बसलो कुठलाच नेता भेटला नाही. असं न होता तुकाराम बाबा तुमच्या समोर सगळे मंत्री आणून उभा करणार आणि तुम्ही त्यांना सांगायची की तुमची व्यथा काय आहे ती. सर,
बाबा, कोल्हापूरमध्ये तुम्ही काही दिवस होता, मुलं विचारत होते बाबा फिल्डिंग लावत होते.
कोल्हापूरमध्ये देखील त्या ठिकाणी एक बिल्डिंग अशी होती की मी कोल्हापूरला जाण्याचा उद्देश असा होता की जे देशाचे गृहमंत्री आहेत अमित शाह, म्हणजे ज्यांना भाई म्हणतात, त्यांची जी सासरवाडी आहे ती पण कोल्हापूरात आहे.
हा.
म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत, बस त्या सगळ्या गोष्टी मला सांगता येणार नाहीत. पण मी तुम्हाला सांगितलं होतं की गुरुजन चॅनलवरती मी जेव्हा जेव्हा काय करेन तेव्हा तेव्हा तुमच्या माध्यमातून सांगत बसेन. पण एक प्रशिक्षणार्थी म्हणून, आंदोलनाचं नेतृत्व म्हणून नव्हे, नेता म्हणून नव्हे, किंवा मी प्रदेश अध्यक्ष म्हणून नव्हे, किंवा पश्चिम महाराष्ट्राचा प्रमुख म्हणून नव्हे, एक महाराज म्हणून त्या मुलांच्यासाठी टाकलेली जबाबदारी म्हणून मी या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतो.
बाबा, त्या ठिकाणी आपण गोव्याचे मुख्यमंत्री माननीय सावंत साहेब यांच्याशी सुद्धा चर्चा करण्याचा विचार होता, तशा पद्धतीने तुमचं बोलणं सुद्धा झालं होतं लाईव्ह कॉलवरती, आपण तो सुद्धा रेकॉर्डिंग ऐकलेली होती. त्या संदर्भामध्ये काय बाबा?
त्यांनी 25 तारखेनंतर आपल्याला बोलवलं होतं. 25 तारखेनंतर केव्हा पण या असं सांगितलेलं आहे. नागपूरला देखील आपल्याला 25 तारखेनंतर केव्हा पण यायचं.